नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय एक आनंदाची बातमी आहे. तर आता अखेर 2024चा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. या संदर्भात लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जी काही स्क्रीन आहे ती आता इथं सुरू झालेली आहे. सर्वात पहिले आता तुम्ही तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे ते अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्यामध्ये खरीप, रब्बी, त्यानंतर खरीपमध्ये तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर याचा जो काही पीक विमा आहे ते कोणत्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे किती हेक्टरीप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं पीक विमा असं टाकून सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल प्रधानमंत्री फसल विमा योजना. <clears throat> यावरती आल्यानंतर इथं तुम्हाला पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग लागेल. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथं थोडं लोडिंग घेत आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा राहिलेला जो काही पीक विमा आहे ते आता तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे 14447. तर या हेल्पलाईन नंबरशी कॉल करून तुम्ही राहिलेला जो काही पीक विमा आहे तुमचा तिथं तुम्ही मिळवू शकता. सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला तुमची तक्रार इथं नोंदवून घ्यायची आहे. तर इथं थोडा टायमिंग लागत आहे साईट ओपन होण्यासाठी. त्यानंतर आता क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला पीक विम्याची रक्कम का मिळालेली नाही. जर मिळालेली जर नसेल तर तुम्ही आता तक्रार करून सुद्धा तुमची राहिलेली भरपाईची रक्कम ती सुद्धा तुम्ही इथं मिळवू शकता. त्यानंतर आता यामधून जे काही जिल्हे वगळण्यात आलेले आहेत तर भरपूर जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेली नव्हती. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता त्यामध्ये भरपूर शेतकरी खरीप असेल, रब्बी असेल, अग्रमिक पीक विमा असेल तर अशा पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर आता जो काही टप्प्यावाईज जे काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमण्यास सुरुवात झालेली आहे तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं आता आपल्याला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्वात पहिले मोबाईलची जी काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घेऊया. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर, तर आता ज्या शेतकऱ्याचं तुम्हाला लॉग इन करायचं आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा एक ऑप्शन येईल. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण ज्या कॅप्चा जे इथं टाकून घेऊया किंवा तुम्ही इथून कॅप्चा सुद्धा रिफ्रेश करू शकता. तर कॅप्चा जे इथं आपण टाकून घेणार आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर सर्वात पहिले कॅपिटल स्मॉल टाकून घ्यायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण थोडी इन्फॉर्मेशन प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जो काही मोबाईल नंबर तुम्ही इथं टाकलेला आहे त्यावरती एक OTP send होईल. तर OTPसाठी थोडा वेट करा. OTP आल्यानंतर इथं OTP आपल्याला आलेला आहे. OTP copy आपण इथून कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथं डायरेक्टली पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथं थोडं आपण झूम इन करून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल जे की 2024, त्यानंतर खाली तुम्हाला दिसेल खरीप आहे की रब्बी आहे. तर आता 2024चा जो काही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते आपण राईट साईडला घेऊया. त्यानंतर खाली याचा ड्रॅग करायचा आहे. ड्रॅग केल्यानंतर यांच्या खात्यामध्ये जे की 11,528 रुपये जे की इथं खरीपचा, त्याचप्रमाणे रब्बीचा जर आपण 2023 सिलेक्ट केला तर इथं आपण 2024 सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट केलं, रब्बीचं इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे रब्बीचा पीक विमा यांचा भरलेला नाही. त्याचप्रमाणे जर मी इथं खरीप सिलेक्ट केलं तर खरीपचा 11,528 रुपये, तर इथं जे काही 2024चं आहे. त्याचप्रकारे 2023 वरती सिलेक्ट केल्यानंतर इथं अमाऊंट 28,544, जर रब्बी सिलेक्ट केलं तर 7,000 जे की तुम्हाला इथं अमाऊंट इथं दाखवायला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये 2024चा जो काही खरीपचा पीक विमा जमा झाला की नाही. तर इथं लाईव्ह प्रूफ तुम्ही बघू शकता जे की 11,528 रुपये जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत पीक विम्याचे इथं जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे इथून तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23, 24चा जो काही पीक विमा आहे ते अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.